नमस्कार मंडळी, PM किसानचा 17वा हप्ता मिळण्यापूर्वी मोठी एक अपडेट समोर आलेली आहे. सरकारनं हा एक मोठा निर्णय घेतलेला दिसतोय. मी जीवन विटेकर. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता केंद्र सरकारनं शेतकऱ्यांसाठी, सामान्य नागरिकांना विविध योजना सुरू केल्या. शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ मिळावं हाच या योजनेचा उद्देश आहे. अशीच एक योजना म्हणजे आपली PM किसान सन्मान निधी योजना. या योजनेच्या माध्यमातून सरकार दरवर्षी शेतकऱ्यांना 6,000 रुपये आर्थिक पाठबळ देते. आत्तापर्यंत सरकारनं 16 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केलेत. दरम्यान 17वा हप्ता शेतकऱ्यांना मिळण्यापूर्वी केंद्र सरकारने योजनेचे मूल्यमापन करणार. देशातील शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधीचे आतापर्यंत 16 हप्ते मिळाले, मात्र 17वा हप्ता कधी मिळणार याचीच आता प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागली. हा 17वा हप्ता शेतकऱ्यांना लवकरच मिळणार असल्याची माहिती आता यासाठी NITI या आयोगाशी संबंधित विकास देखरेख आणि मूल्यमापन कार्यालय DMEO याने या योजनेच्या मूल्यमापनासाठी निविदा मागवलेल्या आहे. विशेष म्हणजे PM किसान योजनेवर केंद्र सरकार दरवर्षी 60,000 कोटी रुपये खर्च करते. PM किसान योजनेचे मूल्यांकन करण्याचा उद्देश काय? या योजनेचे मूल्यांकन करण्याचा उद्देश असा आहे की सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे, तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच. तर या योजनेने शेतकऱ्यांना आर्थिक गरजा किती प्रमाणात पूर्ण केल्या आहेत, PM किसान योजनेचा कृषी उत्पन्नावर काय परिणाम झाला, तसेच थेट लाभ हस्तांतरण हा शेतकऱ्यांचे समाधान करण्याचा आदर्श मार्ग आहे का, हे समजून घेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे या योजनेतून. अर्थसंकल्पात सुधारित अंदाजप्रमाणे 60,000 कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी ठेवण्यात आलेले आहे. यासाठी राज्यामधील किमान 500 शेतकऱ्यांना सर्वेक्षणात समाविष्ट केले जाणार आहे. त्यापैकी टॉप 17 राज्यामध्ये सुमारे 95% पीवर केंद्र सरकार दरवर्षी 60,000 कोटी रुपये खर्च करते. PM किसान योजनेचे मूल्यांकन करण्याचा उद्देश काय? या योजनेचे मूल्यांकन करण्याचा उद्देश असा आहे की सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे, तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच. तर या योजनेने शेतकऱ्यांना आर्थिक गरजा किती प्रमाणात पूर्ण केल्या आहेत, PM किसान योजनेचा कृषी उत्पन्नावर काय परिणाम झाला, तसेच थेट लाभ हस्तांतरण हा शेतकऱ्यांचे समाधान करण्याचा आदर्श मार्ग आहे का, हे समजून घेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे या योजनेतून. अर्थसंकल्पात सुधारित अंदाजप्रमाणे 60,000 कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी ठेवण्यात आलेले आहे.
यासाठी राज्यामधील किमान 500 शेतकऱ्यांना सर्वेक्षणात समाविष्ट केले जाणार आहे. त्यापैकी टॉप 17 राज्यामध्ये सुमारे 95% PM किसान लाभार्थी आहेत. शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता 17वा हप्ता लवकरच मिळणार आहे याची आता चर्चा जोरात सुरू आहे. आता तो कधी मिळेल? लोकसभेचे निकाल लागल्यानंतर हा हप्ता मिळू शकतो. माहिती आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.